नमस्कार मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन न्यूज बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणी विधानसभेत जोरदार खडाजंगी झाले दोन दोन बॉडीगार्ड घेऊन निवांत फिरणाऱ्या गुंड वाल्मिक कराडला उचलणार कधी त्याच्यावर कडक कारवाई कधी होणार याबाबत विधान भवनात आमदार संदीप क्षीरसागर व आमदार नमिता मुंदडा यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केले संदीप क्षीरसागर अध्यक्ष महोदय माझा हाच विषय माझ्या बीड मतदारसंघातला होता जे काही खून प्रकरण झालेलं आहे माझा औचित्यचा मुद्दा आहे बोला बोला आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढावळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष म्हणून वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय त्याचं नाव वाल्मिक कराडे अध्यक्ष महोदय हा असा व्यक्ती आहे एक दोन मिनिट बसून घ्या बोलतायत सदस्य सदस्य बोलतायत बसून घ्या मु बोला मु... मुख्यमंत्री साहेब बोला बोला मुख्यमंत्री साहेब माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो आणि एक क्रिमिनल माणसाला दोन दोन बॉडीगार्ड कसे काय भेटतात हा माझा विषय अध्यक्ष महोदय आणि त्याला ज्या गुन्ह्यामध्ये टाकल्या अध्यक्ष मोदय हो खंडणीच्या गुन्ह्यामध्ये टाकल्या हो खंडणीचा जो तीनशे दोन मध्ये जे कट रचलेलं होता अध्यक्ष हो महोदय त्याच्यामध्ये अजून सुद्धा हा वाल्मिक कराड नावाचा व्यक्ती त्याच्यामध्ये घेतलेला अध्यक्ष महोदय वारंवार मी हा खून झाल्यापासून मी वारंवार बोलतोय की जर या तिथं जे गुन्हेगार सापडले त्यांचे जर कॉल रेकॉर्ड आणि वाल्मिक करारचे कॉल रेकॉर्ड जर सापडले अध्यक्ष महोदय सीडीआर जर सापडले तर पूर्णपणे जो काही खून झाला अध्यक्ष महोदय तो आपल्या समोर येईल माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की आपण चॅलेंज म्हणून गडचिरोली जसं घेतात तसं चॅलेंज म्हणून आमचा बीड जिल्हा घ्या आणि हा जो गुन्हेगारीचा पॅटर्न आमच्या जिल्ह्यामध्ये वाढत आहे अध्यक्ष महोदय ह्याच्यावरती आळा का आणि अध्यक्ष महोदय जनतेमध्ये जिल्ह्यामध्ये एवढा रोष अध्यक्ष महोदय की जर हे अधिवेशन संपुस्तर जर या कराडला जर अटक झाली नाही तर भव्य दिव्य आंदोलन आणि मोर्चा हा बीड मतदार बीड जिल्ह्यामध्ये निघणार अध्यक्ष मोदय माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की आपण नाही आपण साहेब बोल ह्या संदर्भातलं कि त्याला अटक कधी होणार साहेब ठीक आहे नमिता मुंदडा हा प्रश्न हा माझ्या मतदारसंघातल्या मसाजोग या गावाबद्दल आहे संतोष देशमुख हे दोन वेळा सरपंच म्हणून एक मिनिट क्षीरसागरजी जो मुद्दा उपस्थित केला आता अध्यक्ष महाराज औचित्याच्या माध्यमातून दिलं पण त्यांनी गंभीर बाब आता आत्ताच्या याच्यामध्ये झालेली घटना त्यांनी सांगितलेली आहे जुनी घटना नाही अध्यक्ष महाराज हा वाल्मिकी कराड नावाचा जो गुंड माणूस आहे तो अध्यक्ष महाराज आणि परभणीची घटना आपल्याला नाही बोलू द्यायचं अध्यक्ष महाराज आपला अधिकार आहे अध्यक्ष महाराज पण आम्ही परभणी आणि बीडच्या घटनेचा निषेध करून सरकार त्याला गंभीर नाही म्हणून आम्ही बाळपाट करतो अध्यक्ष महाराज नमिता बोलडा नक्की अध्यक्ष महोदय हा जो प्रकरण झालं हे माझ्या मतदारसंघातलं प्रकरण आहे बीड जिल्ह्यामध्ये केज मतदारसंघामधल्या मसाजो गावाचा दोन वेळा सरपंच हा संतोष देशमुख होता त्यांनी खूप चांगलं काम केलं एकदम चांगला व्यक्ती होता आणि त्याला म्हणजे लोकप्रतिनि प्रतिनिधी असून त्याला नॅशनल हायवेवरती त्याला पकडलं त्याला गाडीत टाकलं अपहरण केलं आणि अवघ्या दोन तीन तासामध्ये त्याचा मृतदेह तिकडे रस्त्यावरती फेकण्यात आला म्हणजे एवढं हॉरबेल परिस्थिती तुम्हाला काय सांगू त्याचे डोळे चालण्यात आले त्याचे सगळं एवढं पकडून पकडून त्याला मारलेलं आहे आणि अध्यक्ष मत महोदय द इम्पॉर्टंट थिंग इज नऊ डिसेंबरला ही हत्या झाली आज सतरा डिसेंबर आहे आठ दिवस झाले सात आरोपी कन्फर्मड आहेत आणि त्यापैकी फक्त तीन आरोपी सापडलेल्या आहेत मेन जो माणूस ज्यांनी ती हत्या केली तो अजून त्याला सापडलेलाच नाही तो फरार आहे तर मला इकडे म्हणायचा आहे की अध्यक्ष मध्ये आपल्याला आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या लोकांना पकडून त्यांना विदाउट एनी मनात हे नाही ठेऊन त्यांना काय म्हणतात फाशीची सजा ही झाली पाहिजे जिल्ह्यामध्ये वातावरण खूप लोक घाबरली आहेत संतापजनक वातावरण आहे लोकांनी अख्खा जिल्हा बंद झालेला रस्ता रोख केलेला तर लोकांना खरंच मनामधली ती शंका जी आहे ती नक्कीच आपल्याला दूर करून त्या सगळ्या सात लोकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यायची आहे हे अत्यंत महत्वाचं आहे म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा दोन वेळा या प्रकरणामध्ये भेटली आहेत की नक्कीच ते चांगल्या पद्धतीने या दोषी जे आहेत त्या सगळ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देतील कडक कारवाई करतील हे मला ब्युरो रिपोर्ट सेव्हन स्टार न्यूज